मैदान होतं हिंदकेसरी मैदान, कोरेगावचं मैदान. आता इथं तुम्ही बघताय बकासूरला झुपायचं चालले आणि आम्ही एकतर येणार नव्हतो मैदानाला. पोरं म्हटले दादा आपण जात नाही, बऱ्याच जणांचे कमेंट असतात, मेसेज असतात, फोन असतात तुम्हाला, तुम्ही मैदानात जात नाही, मैदानं करत नाही, मुलाखती पडत नाहीत, तुमच्या मुलाखती चांगल्या असतात, एच डी असतात, ऑडिओ क्वालिटी एच डी असती, मग आपण जायला पाहिजे. मग आता पोरांच्या आग्रहावर तर मी पण म्हटलं आता काढू गाडीत, चला सगळेजणं. मग आम्ही पाच सहा जणं आपलं गाडीत आलो. आता बघतोय तर काय, पहिल्या वेळेस पोचल्या पोचल्याच आम्ही बघतोय तर समोर bakasur. बकासूरच्या गटातच नेमका होता निंबाळकर सरांचा sarja. आता हा होता एकदम अतितटीचा सामना, जसं काय अगदी भारत पाकिस्तानची फायनलचीच मॅच होती वर्ल्ड कपची, अशी सगळी पब्लिक जमली होती. आता इथं भेटला आम्हाला वैभव मामा, आपला मोहिलचा मामा हो, बकासूरचा मालक. बकासूरचा मालक म्हणल्यावरती मामाची क्रेज एकदम वेगळीच आहे आता. आणि मामा तुम्ही बघता ह्या व्हिडिओत एकदम खुश आहे, काय टेन्शन नाही काय नाही. मामाला माहिती होतं बैल आपल्याला साथ देणार आणि मागच्या वर्षीसारखी आपण इथं पुन्हा एकदा एक नंबर करून हॅट्रिकच्या शर्यतीत आपण राहणार. ह्या हिशोबानं मामा आज आनंदात होता, बैल पण तेवढाच फ्रेश होता. आता मामाला म्हटलं आपण जास्त गप्पा मारण्यात काही वेळ घालवायला नको, एवढं सगळं होऊ देत, फेरा सुटला, बैल जरा निवांत झाला की मग येतो आणि निवांत आपण गप्पा मारू, एक मुलाखत घेऊया. आता ह्याच मैदानातली आपण घेतलेली मुलाखत त्या दिवशी आपण टाकली, ती तुम्ही बघितली असेल, नसली बघितलं तर चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये जावा आणि बकासूरची वैभव मामाच्या नावानं मुलाखत आहे ती एकदा तुम्ही सर्च करा. आता ह्याच्यात तिथं तिकडनं नाना माझ्याकडे बघायला लागला, नानाला वाटायचं परत मी बोललो नाही. ह्या बघा नाना इथं, नाना आपला जोडीदारच, विठ्ठल नाना. आता सगळे जोडीदार आपले सगळ्यांशी संबंध ठेवायचे मैत्रीपूर्वक. अहो हा खेळ टिकला पाहिजे, सगळ्यांशी प्रेमानेच राहिलं पाहिजे, प्रेमाचे संबंध जोपासले पाहिजेत. बैलगाडी क्षेत्र असं आहे ना की ह्याच्यात रोटी बेटीचे संबंध होते पूर्वी लोकांचे, आत्ता लोक कमेंटवारी लोकांच्यात भांडणं व्हायला लागले. रोटी बेटीचे संबंध आपण तिथंच ठेवूया आणि आता सुट्टीचा थरार बघूया. नाना अगदी गुडघ्यावरती उभं राहून झेंडापंच बापू धनावड्यांकडे आपल्या बघू लागला. पोरांना म्हणलं अतितटीचा सामना आहे, मी आपलं पुढनं शूटिंग करतो. मेन म्हणजे काय आहे, sarja पण तावात होता, bakasur तर काय ऐकानाच, कवा सुटून जातोय त्याला असंच झालं होतं. पोरांना म्हणलं तुम्ही मागणं शूटिंग करा, मी पुढनं शूटिंग करतो. लावलं पुढनं कॅमेरा, सगळीकडे एकदम स्मशान शांतता झाली होती. आता तुम्ही म्हणताल ह्या आवाजात तुम्ही बोलताय फक्त, पण बाकीचा का आवाज आहे ना. पण तर झालं कसं होतं, त्या गोंगाटात माईकच ऑन करायचा राहून गेला होता. हे आमच्याकडनं नकळत झालेली एक चुकी झाली होती.
bakasur बघतो बघू शकताय तुम्ही, bakasur एकदम तावातच होता. चापटनावाला दादा सगळ्यांना रे निकाल रेषेच्या मागे यायला सांगत होता, पण बैल काय थांबनात, सुटी मेकरला पुढं ढकलतात. आता बघितलं का तुम्ही, bakasur नुसता उड्या घेतोय, पुढं कधी निघून निघून जातोय एवढंच बकासूरच्या डोक्यात. कवा सुटतोय आणि कवा गुलाल एवढंच बकासूरच्या डोक्यात. आता बघता बघता छकडं ब बकासूरच्या अंगावर टाकून गाडी मुराडली. ही सगळी पब्लिक, ही सगळी लांबनं लांबनं आलतीत. कोण अगदी नगरवरनं आले, कोण पुण्यातनं आले. हे साहेब बघा लय लांबनं आलते. त्यांना म्हणलं कोण जिंकल, म्हणले बकासूरचे फॅन आहे आम्ही, बकासूरच. सगळ्यांचं म्हणणं होतं बकासूरच. पण तरी पण sarja बी नव्या दमाचा, sarja नव्या दमाचा असला तरी धोनीसारखा सगळ्यात एक्सपिरियन्स असेल तर bakasur. bakasur म्हणते बक्या डॉन आपला, सगळ्यांना माहिती आहे. जाईल जाईल त्या पहिल्या मैदानात बकासूरनं एक नंबरच केलेत. म्हणजे कुठलं पण असू देत बघा तुम्ही, पुसेगावला गेला पहिल्यांदाच खेळला एक नंबर, कोरेगावला पहिल्यांदाच खेळला एक नंबर, असे त्याचे इतिहास आहेत हो. उगाच त्याला सप्त हिंदकेसरी म्हणत नाहीत. आता बापू बी लय गरम झालं होतं, ऊन पण होतं, पावसाचं पण वातावरण होतं, ऊन पण लय तावत होतं, मधनंच आबाळ गेल्यावरती. आता अतितटीच्या सामन्यात कोण जिंकणार हाच प्रश्न होता. तेवढ्यात बापून गाड्या व्यवस्थित उभ्या करून घेतल्या आणि बापू महाराजांनी टाकला जे झेंडा की आता गाड्या फारामातच सुटल्या. बघा आता bakasur चार उड्यातच शंभर फूट लांब गेला. ह्याला म्हणतात bakasur. आणि भावांनो, आपले पण व्हिडिओला लाईक कमेंट करून सांगा नक्की आता तुम्हाला व्हिडिओ कसे आवडतात आणि अजून कुणाची मुलाखत घ्यायला पाहिजे हे पण नक्की सांगा. धन्यवाद.